आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. खरं तर साहेब आपल्यात नाहीत हे अजूनही मनाला पटत नाही आहे, कारण जेवढ्या ह्यांनी त्यांनी गावाची आणि आपल्या एवढ्या सातारा जिल्ह्यात खंडाळा तालुक्याची जेवढी सेवा केली आहे तेवढी मला तर वाटत नाही अजून कोणी केली असेल. कारण एवढं कबाड कष्ट करणाऱ्या माणसांना न्याय दिलेला, पाण्यासाठी झगडणारे, गावासाठी झगडणारे अशी एकमेव बाळासाहेब बागवान होते. आज त्यांच्या त्या जयंतीनिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर, तसंच दंतचिकित्सा शिबिर, ब्लड प्रेशर, शुगर, डोळ्याचे ऑपरेशन्स किंवा त्याच्याबद्दल माहिती अशा अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. त्यांच्या निमित्ताने त्यांच्यासाठी आपण या सर्वजण जमलेल्या उपस्थितांची मी खरोखर लाभ घ्यावा ह्या गोष्टीचा आणि मान त्यांनी त्या सर्व गोष्टी आपल्या जीवनात घडवलेल्या आहेत त्याचा वापर करून घ्यावा. आणि आज या ठिकाणी त्यांना मी आमच्या सर्व स्टेशन चौक गणेशोत्सव मंडळ, गणेश ट्रस्टतर्फे, लोणंद क्रीडा मंडळातर्फे व सर्व भाविकांच्या तर्फे आणि लोणंदच्या सर्व ग्रामस्थांच्या तर्फे मी त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो.
21 जानेवारी 2024 हा लोणंदमधील लोकनेते ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान, लोणंदचे शिल्पकार, लोणंदचे एक आदर्श व्यक्तिमत्व, लोणंदचं एक सामाजिक न्याय देणारं आणि समाजासाठी झगडणारं, समाजासाठी विकास कामासाठी प्रयत्नशील राहणारं, सतत झटणारं, असं तळमळीनं गोरगरिबांच्या बाबतीत, सामान्य माणसांच्या बाबतीत न्याय देणारं, त्यांच्यासाठी योग्य प्रकारे दिशा देणारं असं हे व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान. बाळासाहेब बागवान यांनी लोणंद शहराला एक विधायक स्वरूप देऊन विकसनशील टप्प्यात नेऊन एक चांगली दिशा दिली. लोणंद नगरीमध्ये मोठं योगदान देणारं व्यक्तिमत्व म्हणून बाळासाहेबांचा नेहमी लोणंद शहरामध्ये गौरवच होत राहणार, यात तीळ मात्र शंका नाही.
लोणंदचं एक उंच भरारी आणि एक चांगल्या पद्धतीने विकसनशील गती देणारं, विधायक स्वरूपाचं कामाची मांडणी मांडणारं व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान. गोरगरिबांसाठी सामाजिक स्तरावर न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी नेहमीच आपल्या जीवनामध्ये योगदान दिलेलं आहे. सर्व दोस्त मित्रमंडळींना, सर्व समाजांना, धार्मिक स्वरूपातील सर्व कार्यक्रमांना जातीनं उपस्थित राहून एक प्रकारे मोठं खंबीर आधार देणारं, मित्रमंडळींना आधार देणारं, सर्व समाजामध्ये सर्व लोकांच्यात मिळून मिसळून राहणारे व्यक्तिमत्व, अत्यंत असं दुर्मिळ व्यक्तिमत्व लोणंद शहराला लाभलेलं होतं आणि त्याची आठवण कायम या लोणंद शहराला येत राहणार, त्यांच्या कार्यकर्त्यांना येत राहणार, त्यांच्या मित्रमंडळींना येत राहणार. त्यांच्या उपस्थितीत लोणंद शहरामध्ये एक प्रकारचं मोठं चैतन्य होते, एक प्रेरणा मिळते. आजचा हा त्यांचा जयंती, 71वा जयंती वाढदिवस या ठिकाणी साजरा होत असताना ते गेल्याचं मनोमन दुःख मनात असलं तरी त्यांनी दिलेली प्रेरणा, त्यांनी दिलेले आदर्श, त्यांनी दिलेले एक प्रकारचे संदेश कायम आयुष्यभर मित्रमंडळी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात राहून त्यांच्या दिलेल्या विचारावरच वाटचाल करत राहणार. यात हेच त्यांना खरे आदरांजली. आणि त्याचबरोबर आज विविध उपक्रम, रक्तदान शिबिर, वैद्यकीय शिबिर, चिकित्सा शिबिर, या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम, या सगळ्या गोष्टी होत असताना एक प्रकारे बाळासाहेबांनी दिलेले विचार, बाळासाहेबांनी दिलेलं लोणंद शहरासाठीचं योगदान आणि बाळासाहेब हे म्हणजे एक लोणंदमधलं तळमळीनं काम करणारं व्यक्तिमत्व हे कधीच लोणंद शहर विसरू शकणार नाही. ही खरं त्यांनी कमवलेला हा इतिहास आहे. हा लोणंद शहरामध्ये निर्माण करणारं एक ऐतिहासिक व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान. सदियां बीत जाएंगी उनको भुलाने में, सदियां बीत जाएंगी उनको भुलाने में, उनकी याद हमेशा रहेंगी लोगों के दिलों में, उनकी याद हमेशा रहेंगी लोगों के दिलों में.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.